कल्पना करा, जर ए आय माणसा इतकं हुशार झालं तर काय होईल? एक असं मॉडेल आले ज्याने संपूर्ण जग हादरवले.
A I will change the way we live.
The U S is looking to limit the flow of powerful artificial intelligence chips.
A I could manipulate or possibly figure out a way to kill humans.
There is no shutting down A I. There is no reversing it. There is no stopping the development of it.
Chat G P T, Google आणि मेटा मागे टाकून हे ए आय जगात टॉप नंबरवर पोहोचलंय. पण हे खरंच सुरक्षित आहे का? चीनने अमेरिकेला दिलेली ही टेक्नॉलॉजी चुरस नेमकी काय आहे? चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात Kata Kirr. DeepSeek A I म्हणजे काय? DeepSeek A I हे चीनमध्ये विकसित झालेले अत्याधुनिक ए I model आहे. Google Bard, chat G P T आणि मेटा ए आय पेक्षा दहा पट जास्त शक्तिशाली. ओपन सोर्स असल्यामुळे कोणीही हे वापरू शकतं आणि सुधारणा करू शकतं. सर्वात मोठा धक्का म्हणजे हे ए आय जगातील कोणत्याही भाषेत अत्यंत अचूक उत्तर देऊ शकतं. DeepSeek ए आयने नेमकं काय केलं आहे? अमेरिकेच्या टेक्नॉलॉजी कंपन्यांना धक्का बसवलाय. इलॉन मस्क आणि मार्क झुकरबर्ग यांना भीती वाटू लागली. सिलिकॉन व्हॅलीमध्ये अमेरिकेतील तंत्रज्ञानाचे वर्चस्व संपतंय का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. आता आपण पाहणार आहोत DeepSeek ए आयचे जबरदस्त फीचर्स. हे ए आय बाकीच्या ए आय पेक्षा कितीतरी पुढे आहे. चॅट जी पी टी पेक्षा तीन पट वेगवान, इंटरनेटवर थेट रिसर्च करू शकतं, कोणत्याही भाषेत बोलू शकतं, अगदी मराठीत सुद्धा. बिझनेस, शिक्षण आणि आरोग्य यामध्ये क्रांती घडवणार. उदाहरणार्थ, जर तुम्ही व्यावसायिक असाल तर DeepSeek A I तुम्हाला परफेक्ट बिझनेस स्ट्रॅटर्जी बनवून देईल. विद्यार्थी असाल तर ए आय परीक्षा कशी उत्तम द्यायची यावर मार्गदर्शन करेल. डॉक्टरांसाठी हे ए आय काही सेकंदात रोगाचं अचूक निदान करू शकतं. आता आपण जगभरातील परिणाम पाहणार आहोत. अमेरिका विरुद्ध चीन. DeepSeek ए आयचे सर्वात मोठे टेन्शन कोणाला आहे? तर अमेरिका. अमेरिकेने ए आय तंत्रज्ञानावर वर्चस्व ठेवण्यासाठी chat G P T, Google Bard आणि मेटा ए आय तयार केलं. पण आता DeepSeek ए आयमुळे अमेरिकेचं हे सर्वस्व धोक्यात आले आणि यामधून आता टेक वॉर सुरू होईल का? इलॉन मस्क असे म्हणतात की चीनचे हे ए आय भविष्यात धोका ठरू शकतं. गुगलचे सीईओ सुंदर पिचाई असे म्हणतात की DeepSeek ए आय बद्दल सर्च इंजिनचे अस्तित्व संपुष्टात येऊ शकतं. DeepSeek ए आय एवढं पॉवरफुल कसं बनलं? चायनीज सुपर कम्प्युटर वापरून पाच वर्षात तयार झालं. ए I neural network मेंदूप्रमाणे शिकवतं आणि सुधारतं. नवीन एल्गोरिदम यामुळे DeepSeek वेगवान आणि अचूक आहे. आणि यामधील सर्वात मोठी गोष्ट म्हणजे हे ए I internet शिवाय काम करू शकतं. त्यामुळे डेटा चोरीचा मोठा धोका आहे. जगभरातील सरकार याचा अभ्यास करत आहे. आपण भारतात असं ए आय तयार करू शकतो का? भारत सरकार ए आयवर मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक करत आहे. I I T आणि अन्य स्टार्टअप्स ए आयवर काम करत आहे. भविष्यात भारतातही ए आयमध्ये मोठी क्रांती होऊ शकते. पण धोका असा आहे की जर चीनने हे ए आय नियंत्रणात ठेवलं तर ते फेक न्यूज पसरवण्यासाठी वापरलं जाऊ शकतं. अनेक लोक ए आयमुळे बेरोजगार होऊ शकतात. DeepSeek ए आयमुळे भविष्यात काय होईल? ए आय सगळं काम करू लागल्यास बेरोजगारी वाढेल का? डेटा प्रायव्हसी सुरक्षित राहील का? तंत्रज्ञानामुळे मानवजात नष्ट होईल का? वैज्ञानिकांमध्ये यावर मोठा वाद सुरू आहे. तुम्हाला काय वाटतं, भारताने स्वतःचं ए आय तयार करायला हवं का? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.